साथ सोडली की मुस्लिम, मराठा आणि बौद्ध हे सूत्र वरचढ ठरलं असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. त्याचं कारणही तसं आहे. धनगर समाजानं भाजपची साथ सोडली का असा सवाल उपस्थित केला जातोय. राज्यातील तब्बल 12 मतदारसंघात धनगरांची निर्णायक मतं दिसत आहेत. 12 धनगर बहुल मतदारसंघात 11 ठिकाणी महायुतीला फटका बसलाय. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा महायुतीला जबर फटका बसलाय. राज्यात 9% धनगर समाज आहे. राज्यातील 12 लोकसभा मतदारसंघात निर्णायक मतं असलेला धनगर समाज 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकांवेळी भाजप शिवसेना युतीबरोबर होता. पण यंदाच्या लोकसभेला धनगर समाजानं महायुतीकडे पाठ फिरवत आपला रोष प्रकट केल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राहुलजी कुलकर्णी आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. राहुलजी, आपण पाहतोय खरं तर धनगर समाजाची खूप कमी मतं आहेत, त्यामुळे आता धनगर समाजानं भाजपची साथ सोडली का असा सवाल देखील उपस्थित केला जातोय.
त्याचं कारण आहे की भारतीय जनता पार्टीचा जो माधव हा जो पॅटर्न होता की ज्या जोरावरती भारतीय जनता पार्टी हळूहळू खूप मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे अगदी सत्तेवरती येऊ शकली. 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या आधी बारामतीमध्ये जाऊन देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ, पण नंतर मात्र धनगर आणि धनगड या वादामध्ये ते आरक्षण देता आलं नाही. म्हणजे धनगर समाजाची अशी आजही मागणी आहे की आम्हाला आदिवासी प्रमाणात ते आरक्षण द्या. आणि म्हणून एक असं वातावरण तयार झालेलं होतं की लोकसभा निवडणुकीच्या आधी सुद्धा धनगर समाज हा भारतीय जनता पार्टीवरती नाराज आहे. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची आंदोलने झाली होती, मोर्चेही निघालेले होते. टाटा समाज विज्ञान संस्थेनं जो या संदर्भातला अभ्यास केला तो दुर्दैवाने धनगर समाजाच्या विरोधामध्ये गेला, जो अजूनही जाहीर झालेला नाही, सभागृहाच्या पटलावर ठेवलेला नाही. धनगर आणि धनगड हे दोन वेगवेगळे आहेत अशा पद्धतीचा अहवाल आल्यानंतर तत्कालीन सरकारची अडचण झाली होती. आणि आता लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघतो आहोत की हा जो ओबीसीचा पॅटर्न होता ज्यातला धनगर समाज हा अत्यंत महत्वाचा क्रुशियल म्हणून ओळखला जातो, एवढा की या निवडणुकीच्या आधी शरद पवार यांनी सुद्धा महादेव जानकर यांना, की जे महायुतीचे घटक होते, त्यांना आपल्याकडे घेऊन माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याची तयारी चालवली होती, ज्याला कुठेतरी भारतीय जनता पार्टीने यशस्वीपणे खीळ घातली आणि परभणीमधनं महादेव जानकर यांना उमेदवारी दिली. तिथे संजय जाधव, ज्यांना बंडू जाधव आपण म्हणतो, त्यांच्या विरोधामध्ये ते उमेदवार होते. परंतु महादेव जानकर यांच्यासह 11 ठिकाणी आपण असं बघतो आहोत की धनगर समाजाची जी मतं आहेत ती भारतीय जनता पार्टीच्या कदाचित विरोधात गेलेली आहेत. त्याचं कारण मी जे आधीच विश्लेषण केलं ते. पण माझ्या मते यावेळेला तीन फॅक्टर जे होते, मराठा, मुस्लिम आणि बौद्ध, ते फॅक्टर अधिक वरचढ ठरले आणि ओबीसी समाजाचं मत हे भारतीय जनता पार्टीला गेलं की नाही त्याचं आणखी सविस्तर विश्लेषण आपण यासाठी करू शकत नाही, कारण 1927 नंतर आपण जातनिहाय जनगणना केलेली नाही. पण पणे धनगर समाज हा भारतीय जनता पार्टीवरती नाराज होता अशा पद्धतीचं आकलन असल्यामुळं असं एक चित्र आता आपल्याला दिसतं आहे की या 12 लोकसभा मतदारसंघामध्ये इन्क्लुडिंग बारामती, जिथे धनगर समाजाचं प्राबल्य आहे, तिथे महायुतीचे उमेदवार पडलेले आहेत आणि म्हणून तशी चर्चा सुरू झाली आहे. पण दुसऱ्या बाजूला हे जे 3 जणांचं सूत्र होतं, मुस्लिम, मराठा आणि बौद्ध, कारण शिवसेना सारख्या अगदी 10 वर्षापूर्वी जर कुणी असं म्हटलं असतं की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सुद्धा मुस्लिम समाज मतदान करेल, पण तसं झालेलं आहे आणि यावेळेला शिवसेनेला सुद्धा मुस्लिम समाजानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये मतं दिलीत, त्यामुळे ते सूत्र अधिक वरचढ ठरली का अशी चर्चा आहे. पण धनगर समाज नाराज आहे का याचं विश्लेषण पुढेही होत राहील.
अगदीच, त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय होतंय, धनगर समाज कशा पद्धतीनं महायुतीकडे आपला कल फिरवतोय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. राहुलजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय धनगर समाजानं भाजपची साथ सोडली का असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. धनगर समाजानं भाजपची साथ सोडली की मग मुस्लिम, मराठा, बौद्ध हे सूत्र वरचढ ठरलं असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. तब्बल 12 मतदारसंघात धनगरांची निर्णायक मतं बघायला मिळतात, मात्र महायुतीला जबर फटका बसलाय.